नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की एक सप्टेंबर पासून ST बसमधून या लोकांचा मोफत प्रवास होणार बंद, नवीन जीआर जाहीर, काय असणार चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, ST महामंडळाने गेल्या वर्षीपासून अमृत योजनेद्वारे पंच्याहत्तर वर्षावरील नागरिकांना एस टीतून मोफत प्रवास करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली होती. त्यानंतर महिलांनाही एस टीच्या सर्व श्रेणीतील बसेसमध्ये अर्ध्या तिकिटात प्रवासाची सवलत दिली होती. या सर्व सवलतींना ST महामंडळाने आता खंड घालण्याचा निर्णय घेतला आहे. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांसाठी आता अमृत योजना काढण्यात आली होती. ST महामंडळाने गेल्या वर्षीपासून अमृत योजनेअंतर्गत पंच्याहत्तर वर्षावरील नागरिकांना एस टीतून मोफत प्रवास करण्याची संधी उपलब्ध करून दिली होती. या योजनेमुळे ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक दृष्टीने मोठा फायदा झाला आहे. तसेच महिलांना सवलतीचा प्रवास करता येत होता. त्याचबरोबर ST महामंडळाने महिलांसाठी देखील अलीकडे मोठी घोषणा केली. एस टीच्या सर्व श्रेणीच्या बसेसमधून महिलांना अर्ध्या तिकिटात प्रवास सवलत दिली गेली होती. या निर्णयामुळे महिला प्रवाशांना मोठा आर्थिक बचत झाली होती. तसेच मित्रांनो, अन्य घटकांना देण्यात येणाऱ्या सवलती ST महामंडळ विविध एकोणतीस समाज घटकांना प्रवासात सवलत देत असते. त्यामध्ये शास्त्रीय प्रवासक, विद्यार्थी, दृष्टीक्षम व्यक्ती अशा अनेक घटकांचा समावेश आहे. या सर्व सवलतींना राज्य सरकार वेळोवेळी मदत करत असते. सवलतीवर बंदी घालण्याचा निर्णय कोणाचा आहे? आता मात्र ST महामंडळाने वरील सर्व सवलतीवर बंदी घालण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे ज्येष्ठ नागरिक, महिला प्रवासक यांना फायद्यापासून वंचित राहावे लागणार आहे. यावर समाजावर होणारा परिणाम काय होईल? ST महामंडळाद्वारे घेतलेला हा निर्णय अनेक समाज घटकावर विपरीत परिणाम करणार आहे. ज्येष्ठ नागरिक, महिला प्रवासक यांना प्रवासासाठी मोठा आर्थिक ओझे पडणार आहे. तसेच अन्य सवलत मिळणाऱ्या घटकांचीही मोठी अडचण होणार आहे. ST महामंडळाने प्रवासासाठीच्या सवलतीवर बंदी घातली असली तरी या दीर्घकालीन निर्णयाची दुष्परिणाम समाजावर होऊ शकतात. ज्येष्ठ नागरिक, महिला, विद्यार्थी, अपंग व्यक्ती यासह अनेक समाज घटकांना मोठा आर्थिक ओझा बसणार आहे. या निर्णयाचा पूर्ण विचार करून प्रवास सुलभ करण्याची गरज आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.